नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठी 5 मधून एक बातमी समोर येत आहे. मित्रांनो, निक्की तांबोळी हिने पुन्हा वर्षाताई उसगावकर यांचा अपमान केलेला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण प्रकरण व्हिडिओच्या शेवटपर्यंत. नुकत्याच समोर आलेल्या प्रोमोमध्ये किचनमधील कामावरून निक्की वर्षाताईंशी भांडताना दिसत आहे. वर्षाताईंनी जेवण करताना भाज्या कचऱ्याच्या डब्यात फेकून दिलेल्या असतात. यावरून निक्की जाब विचारताना दाखवत आहे. प्रोमोमध्ये असं पाहायला मिळत आहे की इथे लोकांना अन्न मिळत नाही आणि या भाज्या फेकून देत आहेत असं म्हणत निक्की कचऱ्याच्या डब्यातून भाज्या काढून दाखवते. यावर उत्तर देत वर्षाताई म्हणतात, कारण मला ती खराब वाटते. यावर निक्की म्हणते, तुम्ही किती वाईट स्वभावाच्या आहात हे दिसलं आहे. यावर वर्षाताई निक्कीला म्हणतात, उगीच आरडाओरडा करून काही सिद्ध होणार नाही. तेव्हा निक्की अरे रावी करत, चला बाहेर जा मग, इथे येऊन बोंबाबोंब करू नका असं वर्षाताईंना म्हणते. मित्रांनो, निक्की तांबोळी हिने पुन्हा बिग बॉसच्या घरामध्ये वर्षाताईंचा अपमान केलेला आहे. यामुळे प्रेक्षक प्रचंड भडकले असून निक्कीला या घरातून बाहेर काढा अशी मागणी देखील करत आहे. तर मित्रांनो, यावर तुमचे काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.